नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
आज आपण एकक स्थानी पाच हा अंक असताना वर्ग संख्या काढायची कशी हे पाहणार आहोत. संख्या किती आहे रे?
15.
15चा वर्ग तुम्हाला माहिती आहे ना?
हो.
किती?
225.
परंतु याची ट्रिक वापरायची आपल्याला. कशी? पाचचा वर्ग किती?
25.
25. हा, आणि नंतर दशक संख्या किती आहे?
एक.
एकच्या पुढचा अंक?
दोन.
एक आणि दोनचा गुणाकार सांगा मला.
दोन.
एक आणि दोनचा गुणाकार किती आला?
दोन.
दोन. आली का नाही? 15ची वर्ग संख्या किती?
225.
किती आली? आता आपण 25 ची पाहू. 25 ची वर्ग संख्या सांगा. पाचचा वर्ग?
25.
आता काय करायचं पुढं? काय करायचं?
दोनच्या पुढली संख्या.
दशक स्थानची संख्या आहे, त्याच्या पुढची संख्या आणि ह्या दशक स्थानच्या संख्याचा गुणाकार करायचा. दोनच्या पुढे किती रे?
तीन.
दोन आणि तीनचा गुणाकार?
सहा.
सहा. म्हणजे 25 ची वर्ग संख्या किती आली? 625. आता आपण 35 ची पाहू. काय करायचं पहिलं?
पाचचा वर्ग संख्या.
किती?
25.
25. नंतर आता दशक स्थानचा अंक कोणता आहे?
तीन.
तीनच्या पुढची संख्या कोणती?
चार.
मग काय करायचं? तीन आणि चारचा गुणाकार करायचा. तीन आणि चारचा गुणाकार. तीन आणि चारचा गुणाकार किती आला?
12.
तीन चौक 12.
12.
लिहिले 12. किती आलं उत्तर? 35 ची वर्ग संख्या किती आली मग?
1225.
किती?
1225.
आता 45 ची काढू आपण. 45 ची वर्ग संख्या कोण काढते सांगा बरं. चल इकडं. आधी काय केलं त्यांनी?
पाचचा वर्ग लिहिला.
पाचचा वर्ग 25. नंतर काय करायचंय?
चार आणि पाचचा गुणाकार.
चारच्या पुढची संख्या पाच. चार आणि पाचचा गुणाकार चार पंचे 20. किती आलं उत्तर? 45 ची वर्ग संख्या किती आली?
2025.
2000 शाबास, टाळ्या वाजवा रे त्याला.
25.
आता 45 ची वर्ग संख्या काढायची. आपलं 45 ची झाली नाही का? 55 ची काढायची. कोण काढतंय? समाधान काढ.
किती आलं उत्तर?
3025.
3000 सोपं आहे का नाही मग?
25. हो.
आता 75ची काढू आपण. सांगा, पहिले काय करायचं? पाचचा वर्ग किती?
25.
25. नंतर दशक स्थानचा अंक कोणता आहे?
7.
सातच्या पुढं पुढची संख्या 8. सात आणि आठचा गुणाकार किती आला?
56.
सात आठ ही 56.
56.
मग किती आले 75ची वर्ग संख्या?
5625.
5000
625.
आता आपण तीन अंकी संख्येची काढायची का?
हो.
सांगा बरं.
105.
एकशे शाबास.
पाच.
105चा वर्ग काढायचा आहे. पहिले काय करावं लागेल?
पाचचा वर्ग.
पाचचा वर्ग 25. आता 10, 10च्या पुढची संख्या?
11.
11 आणि 10चा गुणाकार किती येईल रे? 11 10.
110.
एकशे म्हणजे किती आली रे वर्ग संख्या ही?
11,025.
11,000 शाबास.
25.
आता 215ची काढू आपण. 215चा वर्ग सांगा पहिलं.
पाचचा वर्ग 25.
पाचचा वर्ग 25.
आणि 21 ची पुढली संख्या?
नंतर?
22.
हा, आता 21च्या पुढची संख्या?
22.
गुणिले 22. 22 एक
22.
दोन, हातचा आला दोन. 22 दोने 44 आणि दोन?
44. 46.
46. जसेच तसे मांडायचे. आता ही पाच अंकी संख्या, 215चा वर्ग किती आलाय?
46,000.
46,000
225.
शाबास. आता पुढची कोण काढतंय? 335चा वर्ग काढायचा आहे. कोण काढतंय? समाधान काढतो का विराज काढतो? काढ समाधान. टाळ्या वाजवा रे जोरात त्याला. बाजूला बाजूला. काय केलं त्यांनी? 33च्या पुढची संख्या घेतली, 33 आणि 34चा गुणाकार.
मराठीतून लिही ना. 11. हा, ठीक आहे. संख्या फक्त मी व्यवस्थित मांडतो की हा. त्यांनी काढलेलं उत्तर कोण वाचतंय? 335चा वर्ग.
1,12,225.
1,12,000
225.
सोपं आहे का नाही मग?
हो.
वाजा टाळ्या.